नमस्कार, मी आहे सोनाली. Anvi's Food and Artमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूया झणझणीत अशी सोप्या पद्धतीने होणारी मूग मसूरची आमटी. चला तर मग पाहूया पुढची कृती कशी करायची आहे ते. इथे आपण छोट्या वाटीने अर्धी वाटी मूगडाळ घेतलेली आहे आणि सेम मसूर डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे. चमच्याने पाहिलं तर दोन दोन चमचे होतात. डाळ स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतली आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, एक छोटा बारीक चिरलेला कांदा आणि त्याचबरोबर एक छोटा टोमॅटो चिरून घालायचा आहे यामध्ये. आता ही डाळ आपण कुकरमध्ये ठेवून दोन शिट्ट्या करून शिजवून घेऊया. तुरीची डाळ लवकर शिजत नाही, पण मूग आणि मसूर डाळ लवकर शिजते, म्हणून दोन शिट्ट्यातच होते ही डाळ. इथे आपली डाळ शिजून तयार आहे. रवीने घडसून घेऊया. एका भांड्यामध्ये आपण दोन चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, एक हिरवी मिरची घालून घ्यायचे. त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम मी लो केलेली आहे. चिमूटभर हिंग घालायचं आहे यामध्ये. आपल्याला लसूण किंचित लालसर करायचा आहे. त्यामध्ये आपण मसाले ॲड करूया. एक चमचा लाल तिखट, दीड चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धनापूड, अर्धा चमचा हळद. हे मिक्स करून घेऊया छान. आणि यामध्ये आपण घोटून घेतलेली डाळ टाकून घ्यायची आहे. डाळ मिक्स करून घेऊया मसाल्यांमध्ये व्यवस्थित आणि गरम पाणी टाकून घेतले. आपल्याला कितपत डाळ पातळ हवी आहे त्यानुसार गरम पाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा मी गूळ टाकला आहे. गूळ ऑप्शनल आहे, पण त्याने छान येते चव, त्यामुळे टाकला तर छानच. इथे वरणाला छान उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी लो केली आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक दोन ते तीन मिनिट वरण छान उकळवून घ्यायचं आहे. इथे आपलं मूग मसूरचं वरण किंवा मूग मसूरची आमटी मस्त अशी तयार झालेली आहे. यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. भातासोबत ही आमटी खूप छान लागते. सर्विंग बाउलमध्ये काढूया. आपण इथे मूग मसूरची झटपट होणारी आमटी सर्विंग बाउलमध्ये काढलेली आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.